नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने अंडा भुर्जी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तेल गरम झालेलं आहे. आता मी हे दोन मोठे कांदे कापले, तर ते आपण आता भाजून घेऊया तेलामध्ये. तेलामध्ये चांगले आपण आता हे कांदे भाजून घेणार आहे. कांदा तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे मी दोन टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत, ते आपण आता त्याच्यामध्ये भाजून घेऊया. टोमॅटो भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आता आपण याच्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये अंडी फोडून टाकूया. तर मी तीन अंडी फोडून टाकलेली आहेत. तर आपण हे आता मिक्स करूया. अंडी आता सर्व आपली मिक्स करून झालेली आहेत. तर आता आपण हे दोन मिनिटासाठी असंच एकदम बारीक गॅसवरती ठेवूया शिजण्यासाठी. दोन मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया. आणि आता आपण गॅस बंद करूया. एकदम चविष्ट आणि चमचमीत अशी आपली अंडा भुर्जी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.